येडगाव धरणातील पाण्याची पातळी कमी होऊ लागल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढू लागली आहे. 2 महिने पाऊस पडण्याची शक्यता नसल्यामुळे आणि येडगाव धरणामध्ये पाणी कमी असल्यामुळे शेती पिकाला आणि पिण्यासाठी हे पाणी पुरेल का, अशी शंका शेतकरी बांधवांना आहे. येडगाव धरणामध्ये पाण्याची पातळी कमी होऊ लागल्याने शेतकरी बांधव चिंता व्यक्त करू लागलेले आहेत. सध्या उन्हाळा कडक असल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होतं आहे. त्याचबरोबर धरणाच्या दोन्ही बाजूनी कृषीपंप, गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या योजना अधिक संख्येने असल्यामुळे हे पाणी किती दिवस पुरेल अशी शंका निर्माण होते. या संदर्भामध्ये पाटबंधारे विभागाने योग्य प्रकारे नियोजन करणं अपेक्षित आहे. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.